मी माझ्या सगळ्या राज्यामध्ये सगळे राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी पदाधिकारी सगळे सगळे आपल्या कामात व्यस्त आहेत. कारण सोमवारपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, सतरा तारखेपर्यंतच नगरपालिका, नगरपंचायती ह्याचे फॉर्म भरण्याचं काम चाललं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजणच आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. कारण ते सगळ्या गोष्टी ए बी फॉर्म, ते बा त्याच्या सह्या ज्या असतात त्या कलेक्टरला दाख कळवायच्या असतात, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
दादा, शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांच्या विषयाच्या संदर्भातला प्रश्न आहे. वीस वीस हजार वीस हजार कोटींची जी मदत झालेली आहे शेतकऱ्यांना, दत्तामामाने देखील त्या संदर्भातला जी आर झाला आहे ते सांगितलंय. येत्या काळात अजून अशीच मदत सुरू राहणार आहे.
मी तुम्हाला मागच सांगितलं, आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होतं. नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली आणि दिवाळीनंतर पण पाऊस पडला, पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीनं वाढलं, असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं. केंद्राची टीम पहिली येऊन गेली, आता दुसरी पण टीम येते. आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये मदत मागतोय. राज्य सरकारची जबाबदारी आहे, परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं. आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब हे सगळे ह्या कामामध्ये राज्याला मदत करतील आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे मुंबईमध्ये झाले त्यावेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं, महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घातलं.
दादा, जिल्ह्यातील जिल्ह्यातील काही
Anjali Damania असं दमानिया तुमचा राजीनामा मागतायत, परवा दिवशीपासून
का त्या
तुम्ही तुम्ही जर का पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं
आंदोलन करतायत.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.